नमस्कार सगळ्यांना, बस नमस्कार. तर भावांनो बहिणींनो, बसलोय आपला इथं. काय सकाळ सकाळचं तुम्ही बघितलंय, काय करावं काय डोकं चालाना भावांनो बहिणींनो. पण आता काय आहे, बायकोला आलाय राग, त्याला वाटतंय की आता हे होणारा नवरा मेहुणीला द्यायला लागलाय साथ. पण आता कसं आहे, आता ती आली इथं या ठिकाणी, तिच्या झालाय मोबाईलचा बी गोठाळा आणि सगळं काम मोबाईलवरच आहे. आता दाजीचं बी काम मोबाईलवरच आहे, बायकोचं बी काम मोबाईलवरच आहे. त्यातून आपल्याला 2 रुपये इन्कम होती. पण दाजीच्या मोबाईलचा घोटाळा झालेला तुम्हाला माहिती, मागच कॅमेरा गेलेला आहे, खराब आहे कॅमेरा, त्याच्यामुळं पांढरं दिसतंय. दिसतंय का तुम्हाला? क्लिअर दिसत नाही. आणि मग ह्याच्यामुळंच कसं आहे, क्वालिटी मोबाईलची गेली, त्याच्यामुळं जरा दाजीचं इथून मागच चाललंय, किती दिवस चाललेलं आहे मोबाईल घ्यायचं, मोबाईल घ्यायचं, पण दाजीने काय आत्तापर्यंत मोबाईल घेतला नाही. का तर आपल्या मागं तीन लेकरं बाळ आहे, परपंच आहे, घरात काय म्हणून लागत नाही, म्हणून आपण आतापर्यंत काय म्हणजे मोबाईल घेतला नाही. पण आता मसलंय वेळा मी इथून मागं बायकोला म्हणलं की बाबा मला एखादा मोबाईल घे, तर तिचं काय आहे, बारका मोबाईल घ्या, म्हणजे कसला ते नसतो तसला जिओचा मोबाईल, 2 आणि 2.5 हजार रुपयाला होता बघ पहिला किंमत त्याची, पण आता वाढली 3000 रुपये काय किंमत झाली. ती म्हणते तुम्हाला काय करायची मोबाईलचं, फक्त फोन येणे आणि जाणे. आता सांगा बरं भावांनो बहिणींनो तुम्ही, आता ह्या ज्या आता जी पिढी चालली, ही फास्ट पिढी चालली, ज्याला त्याला मोठा मोबाईल पाहिजे. कितीतरी महागडे मोबाईल म्हणजे घेत आहेत. आजकालच्या जमान्यात कोण असा माणूस आहे का? अहो लहान, तुम्हाला सांगतो, लहान लेकरू असलं तरी त्याला मोबाईल शिवाय ते राहत नाही. आणि आजकालची ही पिढी तर तुम्हाला तर माहिती आहे, फास्ट पिढी म्हणजे मोबाईलशिवाय कोणी राहू शकत नाही, जगू शकत नाही. म्हणजे दोन टायमिंगला भाकर नसू द्या त्याला, पण मोबाईल पाहिजे, अशी परिस्थिती सध्याच्याला झाली. आणि मग सांगा आता भावांनो बहिणींनो, दाजी आता आतापर्यंत मोबाईल वापरतोय, आपलं 2 रुपये आपल्याला मिळतोय म्हणून काय का ना याच्यावर सोशल मीडियावर काम करतोय, तरी बी बंद झालंय आपलं काम. का तर ह्या मोबाईलमुळं, आणि त्याच्यात आपल्याला कामातून आपल्याला काही सवड मिळत बी नाही आहे. पण चला आता मेहुणी म्हणली, दाजी मला तुमच्या नावावर मोबाईल घेऊन द्या. तर म्हणलं आता चला, पहिलंच आपल्या नावावर म्हणजे कसं आहे, लोन आहे. आणि त्याच्यात कसं आहे, आता दाजीला पगार टायमिंगला म्हणजे कमी होतो, कधी जास्त होतो टायमिंगला. आपल्या ह्याच्यातून काय होतंय की हप्तं बी कट होत नाहीत दाजीचं, ते काही वेळेस बायकोला बी हप्ता भरावं लागतात. पण मग आता मस्त डोक्याला टेन्शन येतं की बाबा आता मस्त मेहुणी म्हणते की बाबा मोबाईल मला घेऊन द्या, मोबाईल घेऊन द्या, सारं ठीक आहे. पण आता चला जाऊ द्या, मी म्हणतो कसं व्हायना, हप्ता तर आता मलाच भरावं लागणार आहे, बायको तर काय भरावं म्हणजे भरणार तर नाहीच आहे मेहुणीचा हप्ता. कसं तरी करू आता काय मग ॲडजस्ट. पण आपल्याला नाही म्हणता येतं का? आता इथून मागं कधीच आपल्याला काय मेहुणीनं आपलं आतापर्यंत काय मागितलेलं नाही आहे. त्याच्यामुळं चला, म्हणलं जाऊ तालुक्याला. आणि एक आता तिथं गेल्यावर तर मी तर तुम्हाला व्हिडिओ बनवणार आहे, टाकणार आहे.
मोबाईल घेताना. आता ती म्हणजे कसं आहे, मोबाईलचा तिच्या घोटाळा झाला आहे. आता जर मोबाईलचा घोटाळा जर नीट झाला चांगल्या पद्धतीने, त्याची काहीतरी मला वाटतं बॅटरी खराब झाली, मोबाईल चार्जिंग केला तरी चार्जिंग काही त्याची टिकत नाही आहे. आणि त्याचा आता दाजीचे बी मोबाईलचा घोटाळा झालेला आहे. फोन जर आला ना कोणाचा की डायरेक्ट बंद पडतोय माझा बी. पण चला, आपण आता सध्याच्याला मिळवण्यासाठी आपण तर मोबाईल तर कॅन्सलच घ्या, म्हणजे डोक्यात तर नाहीच आपलं घ्यायचं मोबाईल. आपला हाय असंच तुटका आपला मोबाईल कसा का ना येडावाकडा आपला. आता लेकरं बाळांचं शिक्षण पाणी ही ती, त्याच्यामुळं दाजी काय सध्याच्याला दाजीच्या डोक्यात नाही मोबाईल. ज्यावेळेस आपलं चांगलं रांकेल लागेल त्यावेळेस बघू मोबाईल घेऊ, आहे का नाही. पण आता मेवणीला आवराय सांगितलंय, म्हणलं जाऊ आता. हे काय आहे गाडीवर आपल्या गाडी नीट केली, त्याच्यावर म्हणलं जावं आता. जर ती जर गाडी घेतली, कोणची स्कूटी जर घ्यावा तर बायको परत अजून भडकायची, चालला मेवणीला घेऊन श्रीगोंद्याला. आता काय आहे भाऊ बहिण, कोणाच्या बाजूने बोलावं दाजीला, म्हणजे दोन्ही कोण बी एकीकडं आरण एकीकडं विहीर झालेली. कोणाच्या बाजूने बोलावं आणि काय करावं ही काय दाजीचं सध्याच्याला डोकं चालत नाही. त्याच्यामुळं मी आहे ना दोघींच्या मध्ये बोलायचं म्हणजे दाजीने शक्यतो टाळलंच. आता हो का तालुक्याला जायचंय, ते बघायचंय तिथं मोबाईल. तिथून आता येता करता मला टायमिंग होणारच आहे इथं यायला. परत इथून तुम्हाला सांगतो कामाला जायचं. आता बायको भडकली तर आहेच माझ्यावर, लयच मेवण्याची बाजूकडे घ्यायला लागलाय, लय मेवण्याची बाजूकडे घ्यायला लागलाय. त्याच्यामुळं आता काय आयुष तर जर दोन तुकडं जर केलं तर मी जाईन कामाला, नाही तर दाजीला तिकडेच वडापावर. म्हणजे आजचा दिवस उद्या दिवस काढावाच लागणार आहे. पर चला जाऊन द्या, तिथं गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ बनवून टाकणार आहे मी, बनवणारच आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, तिकडे मेवणी बसली, उरकून बसली.
चला की दाजी अब.
चला बाबा चल.
चला. येऊ का?
हां चला.
मोबाईलचे 2700 तुम्हाला सिम कार्ड नवीन घ्यायचं.
तर दोन तीन प्रकारचे मोबाईल बघितले बरं का, लई किमती सांगितल्यात. किमती ऐकून जरा <laughs> जागेवर बसलो जरा आम्ही. 46,000, 31,000, परत 27,000. पण काय आहे, आपण आता मोबाईल माणूस एकदाच घेतोय, काय सारखा सारखा मोबाईल घेत नाही. त्याच्यामुळे घेऊन घेतला तर चांगला. आता दोन तीन मॉडेल दाखवले बघा हे. याची 46,000 रुपये किंमत आहे. समोरच्या कॅमेऱ्याने दाखवेल तुम्हाला. त्याच्यात दोन कलर दाखवलेले आहेत. हे दोन कलर दाखवले. हे वेगळा.
ते दोन ठेवले काय
कोणते?
आता नाही दाखवले. हा, कवर टाकलं ना.
एक मोबाईल घेऊन जा.
हे जे काय आहे म्हणजे किंमत?
तो 37 पासून 46 पर्यंत चार मॉडेल.
37 पासून 46 पर्यंत किंमत आहे. याची मॉडेल आहे पण याचा कलर फिलर सगळं भारी, मस्त पैकी कॅमेरा भारी, रॅम बी मोठा पाहिजे ना आपल्याला, कारण काय होतं मोबाईल व्हिडिओ काढल्यानंतर त्याचा रॅम. तर बघू, अजून काय ठरलेलं नाही आपल्याला मोबाईल कुठला घ्यायचा, काय करायचा. तर ते कसं आहे, आता पहिला मोबाईल घेत होता, ते बॅटरी खराब झाली त्याची. म्हणलं ते काय ते टाकलं आहे बॅटरी नीट करायसाठी. आता बॅटरी बी त्याचं कसं आहे, बॅटरी टाकून मिळेल ते मोबाईल, पण 3 महिने काय वॉरंटी फक्त त्या बॅटरीची. समोरच्या कॅमेऱ्यानं दाखवलं आहे मॉडेल. हे एक मॉडेल आहे, दोन कलर आहेत याच्यात. हे एक मॉडेल दाखवलेलं आहे आपल्याला. हे ना.
काय तुमच्या आशीर्वाद बरं आहे. तुमच्या आशीर्वाद बरं आहे. आमच्या कशाचा आशीर्वाद? आज मोबाईल घ्यायला
काय नाही भाऊ ना बहिण बसलोय. आता काय भाऊ, हसावं का काय करावं ही अक्कलच चालना. आता दाजीची काय फाईल होईना, मेहुणी झाली नाराज. आपलं आपलं कार्ड काय झालंय, ब्लॉक झालेलं आहे दाजीचं. आपला हप्ता हप्ता काय झालेला आहे दाजीच्या नावावरचा, एक हप्ता लेट झाला ना, मग हप्ता काय झालं, बाउन्स झाला. त्याच्यामुळं मग ते कार्ड आपलं नावावर ब्लॉक झालं कार्ड. आणि आता योग्यताच्या नावावर जर म्हणलं तर मग ते आता कसं होतं की बारामतीचा पत्ता दाखवतोय ना फाईल बनवा टाकायचं म्हणल्यानंतर, आणि मग ते लय तर लय 25-30 किलोमीटरच्या आतमध्ये फायली बनवतात आणि योग्यताच्या नावावर बी काय होत नाही. मग करायचं काय? आता नवीन फाईल होतीच आपल्या नावावर बरं का नवीन. आता आपलं काय झालं, जे कार्ड आपलं म्हणजे ज्या नंबरवर आपण पहिलं लोन केलेलं होतं, दाजीने मोबाईल घेतला होता, ते कार्डच बंद आहे. सिम कार्ड आपलं एक बंद आहे. 93चा नंबर होता ते आपला बंद झालेला आहे जवळजवळ 2-3 महिने झालं. आता आपला एकच नंबर चालू आहे फक्त 9822चा. आणि त्याच्यावर मग ती होत नाही ना, होतंय पण नवीन होतंय, नवीन फाईल होती, पण त्याला पैसे ज्यादा भरावं लागतात ना.
मग आता काय डोकं चाला ना, बसलोय आता इथंच. ते जुना मोबाईल आहे तो बॅटरी खराब झालेली आहे. काय कसं आहे बाबा ना बहिणी, जाऊ द्या म्हणलं. आता मस्त इच्छा होती नवीन मोबाईल घेऊन जायची या सध्याच्याला, पण ती होत नाही. त्याच्यामुळे ते बॅटरी टाकायला सांगितलेली आहे मोबाईलला. बघू उद्या. आता हिथंच 12 वाजल्यात, दाजीला अजून कामाला जायचं आहे, तिला घरी सोडवायचं आहे. आता कामावर जाता करता भरपूर टाईम होणार आहे. आता तुम्ही बी नाराज होता ना भावानं बहिणी सगळेजण. आता लय मस्त जोमात आलो होतो तालुक्याला इकडं, बघा बघा म्हणलं मोबाईल घेऊन यावा. हो का, आपल्याच्याने जेवढं होईल तेवढं तर दाजीने केलेलं आहे. याच्या पुढं काय करणार आहे दाजी? आता नसता मला मोबाईल घेऊन द्यायचा तर मी काय घेऊन नसतो आलो इथं. पण आपल्या ऐपतीनुसार चालायचं, जाऊ द्या. आता दाजी कसा आहे, जुना मोबाईल आता मस्त खराब झाला आहे की त्याची कॅमेरा खराब झाला आहे, पण दाजी मोबाईल वापरतोयच ना. तसं तिला मी म्हणलं वापर आता काय आहे मग नाही जाणे. बघू आपल्यात ज्यावेळेस पैसे पाणी आपल्याकडे येते भरपूर त्यावेळेस घेऊ मोबाईल म्हणलं नवा, मी हप्ता भरीन, काय लय टेन्शन घ्यायचं घेण्या देण्याचं. पण सध्याच्याला पैसे भरायला लागतात ना तिथं. चांगला मोबाईल घ्यायचा म्हणलं की पैसे भरपूर जातात ना, मोठा मोबाईल घ्यायचा म्हणलं पैसे भरपूर लागतात. आता एवढे आपले ऐपत नाही पैसे भरायची, त्याच्यामुळं गप बसावं लागत आहे. आता घरी गेल्यानंतर तर बायकोच्या जीवाला तर बरं वाटणार, बरं झालं नाही मोबाईल घेतला, नाही बरं झालं काम झालं, असं तर म्हणणारच आहे आता बायको. आता गप्पच बसावं लागेल आपल्याला, दुसरं काय नाव. आता हसू होणार, मेवण्याला घेऊन गेला आणि मोबाईल नाही घेतला, हसू होणार ना दाजीच आता घरी गेल्यावर. हो झालं आता काय नाही. आता मेवणे दाखवतो टेन्शनमध्ये बसलेली. चिंताग्रस्त टेन्शनमध्ये बसलेली मेवणे. मस्त भारी भारी मोबाईल आहेत, एकावर एक मोबाईल आहेत. मस्त वाटतंय की लाखाचा 2 लाखाचा घ्यावा, पण पैसे नको होई. 40-50 हजाराचे मोबाईल, 80 हजाराचे मोबाईल. आपल्या तर ऐपत आहे तेवढाच घ्यायचा मोबाईल आपला, परवडून असाच मोबाईल घ्यायचा, लय मोठा नको. काय करायचं मोठ्या मोबाईल.
हा.
तर तुम्हाला दाखवलं, मेवणी भरपूर नाराज झाली. पण कसं आहे बघा ना बहिणींनो, दाजी देणार मेहुण्याला मोबाईल घेऊन, काही करणार पण मोबाईल घेऊन देणार. आता जा नका व्हायना घरी आपल्याला, जाऊ आपण घरी. आता ते काय झालं, बामठेवणीच झालं ना. आता बामठेवणी बायकोच्या पुढे जावं लागणार आपल्याला मेहुण्याला घेऊन. पण कसं आहे, चला सध्याच्याला म्हणजे काही गोष्टी अशा असतात की त्या गोष्टी सहन करून आपल्याला गप्प बसावं लागतं. मोबाईल नीट करा टाकला, बॅटरी टाका टाकलेली, टाकायला सांगितलेली. तर 3 महिन्यात ती काय बॅटरी ती वॉरंटी, ते म्हणलं आहे बॅटरी कवर टिकत मोबाईलला, असं काही नाही. जाऊ द्या बाबा ना बहिणी, दाजी बी नाराज झालेला आहे. जास्त काय दाजी पैसा पाणी असेल तर सगळं मिळतं माणसाला, नसेल तर मग काय उपयोग नाही. तर असू द्या, चला बाय बाय मग सगळ्यांना.